दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त Nashik शहरातील झेप सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाने आयोजित केलेला कार्यक्रम जागवूया मुलांचा देशाभिमान हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. Nashik येथील पंचवटी एज्युकेशन सोसायटीच्या प्रांगणात 81 शाळांमधील तब्बल 31,000 विद्यार्थी यावेळी एकत्रित आले आणि देशभक्तीने भारावलेला एक ऐतिहासिक क्षण निर्माण झाला. या विद्यार्थ्यांनी संविधानाचे एकत्रित वाचन केले आणि देशभक्तीपर समूहगीताचे गायन करून सर्वांची मने जिंकली. या प्रसंगी विद्यार्थ्यांच्या उत्साहाने वातावरण भारावले होते. भविष्यातील देशाचे पायाभूत घटक असलेल्या या विद्यार्थ्यांच्या हातात देशाचे उज्ज्वल भविष्य असल्याची जाणीव यावेळी प्रकर्षाने जाणवली. या कार्यक्रमात माजी महापौर गुरमीत बग्गा, नितीन ठाकरे, अजय बोरस्ते, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम आणि प्रवीण पाटील यांच्यासह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ऐतिहासिक क्षणात सहभागी होण्याचा आनंद उपस्थितांनी अनुभवला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.